हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला हॉटेल स्टाईल कुरकुरीत असे चीज बॉल्स कसे बनवायचे ते दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, अजिबात व्हिडिओ स्किप करू नका. चीज बॉल्स बनवण्यासाठी बघा इथं मी दोन मोठ्या आकाराचे बटाटे घेतलेले आहेत. बटाटे मी छान उकडून घेतलेत आणि त्यावरची साल काढून घेतली आहे. आता इथं माझ्याकडे काट्याचा चमचा आहे, त्या काट्याच्या चमच्याने बघा मी हा सगळा बटाटा छान असा मॅश करून घेणार आहे. तुमच्याकडे जर मॅशर असेल तर तुम्ही मॅशरने मॅश करून घ्या किंवा एखाद्या खिसणीने बघा छान खिसूनसुद्धा घेऊ शकता. बटाटा आपल्याला अगदी बारीक करून घ्यायचा आहे. बघू शकताय मी अशा पद्धतीने सगळा बटाटा छान असा बारीक करून घेतलेला आहे, म्हणजे व्यवस्थित असा मॅश करून घेतलेला आहे. आता यामध्ये घालण्यासाठी बघा एक कांदा मी अगदी बारीक बारीक आकारात कट करून घेतला आहे. त्यासोबत एक सिमला मिरची तीसुद्धा अगदी बारीक कट करून घेतली आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, कोथिंबीरसुद्धा बारीक कट करून घेतली आहे. इथं तुम्ही तुमच्या आवडीनुसार बघा भाज्यासुद्धा घालू शकता किंवा कुठल्याही भाज्या न घालता सुद्धा तुम्ही सिंपल चीज बॉल्स बनवू शकता. इथं मी फक्त सिमला मिरची आणि कांदा घातलेला आहे, त्याचसोबत चवीपुरतं मीठ टाकले आणि थोडेसे चिली फ्लेक्स घातलेत बघा आणि त्यासोबत थोडेसे ऑरिगॅनोसुद्धा घातले. चिली फ्लेक्स आणि ऑरिगॅनो ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचं असेल तर घाला किंवा नाही घातलं तरीही चालतील. पण बघा चिली फ्लेक्स आणि ऑरिगॅनो घातल्यामुळं बघा आपल्या चीज बॉल्सला छान अशी टेस्ट येते, त्यामुळं मी थोडंसं घातलं आहे. त्याचसोबत अगदी थोडंसं मी लाल तिखट घातलं आहे आणि त्याचसोबत बघा अगदी थोडासा गरम मसालासुद्धा घातलेला आहे. आता यामध्ये बघा 1 ते 2 चमचा इतका मी मैदा, त्यासोबत 1 ते 2 चमचा इतकं मी कॉर्नफ्लॉवर घातलं आहे. आता याला बघा अगदी व्यवस्थित असं घट्टसर मळून घ्यायचं. तर बघा कॉर्नफ्लॉवर आणि मैदा त्याचसोबत थोडेसे ब्रेड क्रम्ससुद्धा घालायचे. त्यामुळं काय होतं, आपलं जे पीठ आहे म्हणजे आपला जो बटाटा आहे तो व्यवस्थित असा मळला जातो बघा आणि त्याचा छान घट्टसर गोळा तयार होतो. आता यामध्ये बघा अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. थोडं थोडंसं बघा यामध्ये मैदा, कॉर्नफ्लॉवर किंवा तुम्ही ब्रेड क्रम्स घालून सुद्धा याला छान असं घट्टसर मळून घेऊ शकता. इथं मी मैदा, कॉर्नफ्लॉवर आणि ब्रेड क्रम्स तिन्हीचा वापर केलेला आहे. थोडं थोडंसं तिन्ही घालून बघा याला छान असं व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. बघू शकताय किती छान असा आपला घट्टसर गोळा मळून घेतलेला आहे मी याचा. तर आता बघा आपल्याला चीज बॉल्स बनवण्यासाठी बघा कॉर्नफ्लॉवरची स्लरी बनवून घ्यायची आहे. त्यासाठी बघा इथं मी एका वाटीमध्ये 1 वाटी कॉर्नफ्लॉवर घेतलं आहे. आता यामध्ये बघा अगदी थोडंसं पाणी घालायचं, जास्त पाणी घालायचं नाही. अगदी थोडंसं पाणी घालून बघा याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला कॉर्नफ्लॉवरची स्लरी बनवून घ्यायची आहे. तर बघू शकताय जास्त पातळ करायची नाही किंवा जास्त घट्टसरही करायचं नाही. बघा अशा पद्धतीची स्लरी बनवून घ्यायची आहे.
त्याचसोबत बघा इथं मी चीज क्यूब्स घेतलेले आहेत. इथं मी मॉझरेला चीज घेतले, त्याला बघा अगदी छोट्या छोट्या आकारात अशा पद्धतीने याचे कट मारून घेतलेत बघा, म्हणजे क्यूब बनवून घेतलेले आहेत. आता आपल्याला चीज बॉल्स बनवायचे, त्यासाठी बघा आपण बटाट्याचा जो घट्टसर गोळा मळून घेतला होता त्यामधला बघा अगदी थोडंसं बघा बटाटा मी साईडला काढून घेतलाय. आता यामध्ये बघा मी चीजची क्यूब ठेवणार आहे बघा, म्हणजे आपलं जे चीज आहे त्याची छोटीशी क्यूब बघा मी यामध्ये ठेवणार आहे आणि बटाटा बघा साईडनी पूर्ण असा व्यवस्थित पॅक करून घेणार आहे. आपण पराठा वगैरे बनवताना बघा कणकेमध्ये ज्या पद्धतीने म्हणजे पुरण वगैरे किंवा जे सारण असतं ते भरतो त्याच पद्धतीने आपल्याला बघा यामध्ये चीजची क्यूब ठेवून घ्यायची आणि व्यवस्थित अशी पॅक करून घ्यायची. बघू शकताय चीजची क्यूब यामध्ये ठेवून मी छान असं याला पॅक करून घेतलं आहे आणि छान गोलाकार गोळा बनवून घेतला आहे. आता हा जो गोलाकार बनवलेला गोळा आहे तो मी ब्रेड क्रम्समध्ये टाकून देते. त्याला छान असं ब्रेड क्रम्स लावून घेते. त्यानंतर बघा हा बॉल मी आपली जी कॉर्नफ्लॉवरची स्लरी बनवलेली आहे त्या स्लरीमध्ये टाकते. त्याला बघा स्लरीमध्ये छान असं बुडवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर बघा परत एकदा हा बॉल मी ब्रेड क्रम्समध्ये टाकून देते आणि त्याला व्यवस्थित असं ब्रेड क्रम्स लावून घेते. त्या मी डबल ब्रेड क्रम्स लावून घेतलेत बघा, त्यामुळं काय होतं आपले जे चीज बॉल्स आहेत बघा त्याचं जे कोटिंग आहे वरच्या साईडचं ते अगदी क्रिस्पी होतं, त्यामुळं मी अशा पद्धतीने करून घेतलेलं आहे. बघू शकताय अशा पद्धतीने मी मस्त असा एक चीज बॉल्स बनवून घेतलेला आहे. आता सेम याच पद्धतीने बघा मी आणखी एक तुम्हाला चीज बॉल्स बनवून दाखवते. बघू शकताय सेम त्याच पद्धतीने मी परत एकदा आपला जो बटाट्याचा घट्टसर मळून घेतलेला गोळा आहे त्यामधला बघा अगदी छोट्या आकाराचा गोळा मी साईडला काढून घेतला आहे. त्यालासुद्धा बघा हलक्या हाताने अशा पद्धतीने पसरवून घेतलं आहे आणि आतल्या साईडने बघा चीज क्यूब ठेवून घेतलेली आहे आणि सेम त्याच पद्धतीने त्यालासुद्धा अगदी व्यवस्थित असं पॅक करून घ्यायचं. इथं बघा मी चीजची क्यूब करून घेतलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर बघा म्हणजे आपण बटाट्याचा जो घट्टसर गोळा मळून घेतला आहे त्याच टायमिंगला तुम्ही मॉझरेला चीज आहे ना ते चीज बघा छान असं किसून घेऊ शकता आणि घट्टसर मळून घेऊ शकता. पण मी अशा पद्धतीने बनवलं आहे. बघू शकताय मी मस्त असा बघा चीज बॉल्स बनवून घेतलेला आहे. तो त्यालासुद्धा बघा व्यवस्थित असं ब्रेड क्रम्स लावून घेते. त्यानंतर बघा तो बॉल मी ह्या आपली जी कॉर्नफ्लॉवरची स्लरी आहे त्यामध्ये टाकून देते. व्यवस्थित असे स्लरीमध्ये बघा छान असा बुडवून घेते. त्यानंतर परत तो बॉल बघा मी ब्रेड क्रम्समध्ये व्यवस्थित असा मिसळवून घेते, म्हणजे त्या बॉलला व्यवस्थित असे ब्रेड क्रम्स लावून घेते. आणि अशाच पद्धतीने बघा मी राहिलेले जे सगळे चीज बॉल्स आहेत ते व्यवस्थित असे बनवून घेते.
बघू शकताय मी अशा पद्धतीने सगळे चीज बॉल्स बनवून घेतलेले आहेत. इथं बघा मी मीडियम साईजचे चीज बॉल्स बनवून घेतले. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठ्या तुमच्या आवडीनुसार त्याचा शेप देऊ शकता. आता आपल्याला हे चीज बॉल्स फ्राय करून घ्यायचेत. त्यासाठी बघा इथं मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवली होती. त्या कढईमध्ये बघा मी तेलसुद्धा छान असं गरम करून घेतलेलं आहे. पहिल्यांदा बघा तेल मी व्यवस्थित असं गरम करून घेतलं आहे. त्यानंतर बघा गॅसची फ्लेम अगदी मीडियम केलेली आहे आणि मीडियम गॅसवरतीच मी हे चीज बॉल्स छान असे कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घेणार आहे. बघू शकताय मी अगदी हलक्या हाताने बघा या तेलामध्ये ही चीज बॉल सोडून घेते. इथं मी हे चीज बॉल फ्राय करून घेते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अगदी कमी तेलात बघा अप्पे पात्रामध्ये सुद्धा चीज बॉल्स बनवून घेऊ शकता. बघू शकताय मी हलक्या हाताने बघा झाऱ्याने बघा या चीज बॉल्सवरती तेल पसरवून घेते. अगदी 1 मिनिटासाठी बघा आपल्याला याला असंच ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर हलक्या हाताने बघा याला छान असं पलटवून घ्यायचं आहे. बघू शकताय मी अशा पद्धतीने अगदी हलक्या हाताने आपल्याला हे चीज बॉल्स मीडियम गॅसवरती कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे. गॅस अगदी फुल केला तर काय होतं, चीज बॉल्स व्यवस्थित असे फ्राय होत नाहीत. त्याचसोबत बघा ते लवकर नरम पडतात. त्यामुळं अगदी मीडियम गॅसवरती मी हे चीज बॉल्स छान असे कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घेणार आहे. बघू शकताय मस्त असा हलकासा रंग चेंज झालेला आहे. मी आता हे चीज बॉल्स बघा परत अगदी 1 ते 2 मिनिटासाठी मीडियम गॅसवरती छान असे फ्राय करून घेणार आहे. तुम्ही बघू शकताय मी मस्त असे अलटून पलटून घेऊन हे चीज बॉल्स फ्राय करून घेतलेत. इथं आपला मस्त असा चीज बॉल्स फ्राय झालेला आहे आणि बघू शकताय रंगसुद्धा किती सुंदर असा आलेला आहे. आता हे चीज बॉल्स मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि सेम त्याच पद्धतीने बघा राहिलेले जे चीज बॉल्स आहेत ते सुद्धा मी एक एक करून फ्राय करून घेणार आहे. बघू शकताय सेम याच पद्धतीने मी राहिलेले चीज बॉलसुद्धा फ्राय करून घेते. त्यासाठी सुद्धा बघा गॅसची फ्लेम अगदी मीडियम ठेवलेली आहे. आता बघा या चीज बॉल्सवरती सेम त्याच प्रोसेसनी झाऱ्याने बघा छान असं तेल पसरवून घेते. म्हणजे काय होतं, आपले जे चीज बॉल्स आहेत ते दोन्ही साईडनी छान असे फ्राय होतात. बघू शकताय मस्त असे आपले चीज बॉल्स दिसायला लागलेले आहेत आणि त्यासोबतच बघा रंगसुद्धा किती सुंदर असा आलेला आहे. तर बघा अशाच पद्धतीने घरच्या साहित्यात तुम्ही मस्त कुरकुरीत असे चीज बॉल्स बनवू शकता. बनवायला अगदी सोपे आहेत. तर काय होतं बघा, आपण बाहेर हॉटेलमध्ये वगैरे गेलो जेवण्यासाठी तर स्टार्टरमध्ये आपण हे चीज बॉल्स मागवतोच. तर अशा पद्धतीने बघा घरच्या घरी मस्त असे हॉटेलपेक्षाही भारी चवीचे आणि त्याचसोबत बघा अगदी घरच्याच साहित्यात मस्त असे चीज बॉल्स तुम्ही बनवू शकता. बनवायला अगदी सोपे आहेत आणि त्यासोबतच बघा खायलासुद्धा खूप सुंदर लागतात. तर तुम्हीसुद्धा घरच्या घरी अशाच पद्धतीने बघा चीज बॉल्स एकदा नक्की ट्राय करून बघा, खरंच खूप सुंदर लागतात. आणि तुम्ही हे चीज बॉल्स बघा टोमॅटो केचपसोबत खाऊ शकता किंवा मेयोनीजसोबत खाऊ शकता किंवा असंच जरी खाल्ले ना तरीसुद्धा खायला खूप सुंदर लागतात. तर घरात लहान मुलं वगैरे असतील आणि मुलांना बघा काहीतरी बाहेरचं खायची इच्छा होत असेल तर त्या टायमिंगला बघा तुम्ही मस्त असे घरच्या घरी अशा पद्धतीने मुलांना बघा चीज बॉल्स बनवून देऊ शकता. बनवायला अगदी सोपे आहेत आणि त्यासोबतच बघा चवीलासुद्धा खूप सुंदर लागतात. तर तुम्हाला आजची ही चीज बॉल्सची recipe कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हीसुद्धा हे चीज बॉल्स घरी एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कसे झाले ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. मी तुम्हाला एक चीज बॉल्स बघा तोडून दाखवते. बघू शकताय किती छान असं आपलं चीज मेल्ट झालेलं आहे. मस्त असा आपला क्रीमी चीज बॉल्स तयार आहे. तर तुम्हाला आजची recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि तुम्हाला यानंतरची कुठली recipe पाहायला आवडेल ते सुद्धा मला कमेंटमध्ये.